नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढील क्वेश्चन बघायचा आहे की स ला ते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे? सलाते द्वितीया आणि चतुर्थी, तृतीया चतुर्थी, पंचमी षष्ठी आणि षष्ठी सप्तमीचे प्रत्यय. तर यामध्ये माहिती बघत असताना जे सलाते आहे तर सलाते, स ला ना ते असे जे प्रत्यय असतात तर हे प्रत्यय द्वितीया विभक्ती आणि चतुर्थी विभक्तीचे असतात. प्रत्यय असताना एक वचनामध्ये स ला ते आणि अनेक वचनामध्ये स ला ना ते अशा प्रकारचे शब्द प्रत्यय लागत असतात. म्हणून याचं उत्तर आहे की द्वितीया आणि चतुर्थी विभक्ती. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील प्रश्नातील विभक्ती त्यापुढे दिलेल्या नामापैकी ज्या नामाला लागू पडते त्याचा पर्याय ओळखा. आता चतुर्थी विभक्तीमध्ये आपण आत्ताच बघितलेलं आहे की चतुर्थी विभक्तीमध्ये प्रत्यय कोणते शब्द लागतात तर ते आहे स ला ते आणि अनेक वचनामध्ये स, त्यानंतर ला, त्यानंतर ना आणि ते. तर यामध्ये जो घोड्याला हा शब्द आहे तर या शब्दामध्ये तुम्ही बघितलं असेल की प्रत्यय कोणता लागलेला आहे, ला हा शब्द प्रत्यय लागलेला आहे. तर म्हणून या ठिकाणी जो उत्तराचा पर्याय आहे तर तो आहे घोड्याला, म्हणजे घोड्याला म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी ला प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की वारा जोराने वाहत होता अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता अधोरेखित शब्दाची जात ओळखत असताना चार ऑप्शन दिलेले आहे, क्रियाविशेषण, विशेषण, क्रियापद आणि शब्दयोगी अव्यय. जर वाक्यातील एखादा शब्द क्रियापदाबद्दलची अधिकची माहिती सांगत असताना क्रिया केव्हा झाली, त्यानंतर क्रिया कोठे झाली, त्यानंतर क्रिया कशी झाली आणि क्रिया किती प्रमाणात झालेली आहे, तर असं सांगत असेल तर त्याला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणून क्रिया कशी झालेली आहे तर क्रिया जोराने झालेली आहे, म्हणून क्रियाविशेषण अव्यय. विशेषण असेल तर नामाबद्दल अधिकची माहिती सांगेल. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येईल. क्रियापद वाक्यातील क्रिया दाखवून अर्थपूर्ण करणारा जे मुख्य पद असतं त्याला क्रियापद असे म्हणतात. म्हणून याचं ऑप्शन आहे क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर पुढील शब्द बघा की विसंगत शब्दखंड ओळखायचा आहे, म्हणजे तीन जे शब्द आहे ते एकाच अर्थाचे आहे आणि एक जो शब्द आहे तो वेगळ्या अर्थाचा आहे. म्हणून या ठिकाणी उत्तर बघत असताना जे तीन शब्द कोणते तर आग्यावेताळ, जमदग्नी, कर्दनकाळ हे जे तीन शब्द आहे एकाच अर्थाने आहे. जमदग्नी म्हणजे एखाद्या व्यक्ती खूप रागीट असतो त्याला जमदग्नी म्हणतात, म्हणून याच अर्थाने आग्यावेताळ, कर्दनकाळ हे तिन्ही शब्द एकाच अर्थाने आहे. आणि कर्णपिशाच म्हणजे हा वेगळा पर्याय आहे, म्हणून याचं उत्तर हे आहे. त्यानंतर पुढील बघा, खालील शब्दापैकी हे भाववाचक नाम नाही. भाववाचक नाम जर सांगायचं जर असेल तर एखाद्या व्यक्तीच्या अंगी असणारा गुण, धर्म, त्यामध्ये सामावलेला भाव अशा प्रकारचे जर घटक असेल तर त्या नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. जे सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम असे नामाचे मुख्य तीन प्रकार आहे. तर यामध्ये माहिती सांगत असताना जे शांत, नवलाई, समता, धैर्य असे चार ऑप्शन आहे आणि चार ऑप्शन असल्याच्या नंतर या ठिकाणी जे योग्य उत्तर आहे तर योग्य उत्तर कोणतं आहे तर ते आहे शांत. कारण की शांत हे विशेषण आहे. नवलाई भाववाचक नाम, समता भाववाचक नाम, धैर्य भाववाचक नाम. शांत हे जे आहे तर शांत काय आहे? विशेषण आहे. तर शांतता जर असतं तर शांतता असल्याच्या नंतर आपण म्हणलं असतो की शांतता हे भाववाचक नाव आहे. मग अशा प्रकारे या ठिकाणी शांत हे काय आहे तर ते भाववाचक नाम नाही. त्यानंतर पुढील पर्याय, दिलेल्या पर्यायातून अंशभेस्त शब्द निवडा. आता अंशभेस्त शब्द म्हणजे काय? एखादा शब्द वाक्यामध्ये अगोदर आलेला आहे आणि नंतरचा शब्द थोडा बदलून आलेला आहे तर त्याला अंशभेस्त म्हणतात. आणि एखादा शब्द अगोदरचा आहे तो शब्द जशाला तसा पूर्ण आला असेल तर त्याला पूर्णभेस्त असे म्हणतात. म्हणून यामध्ये माहिती बघत असताना चार ऑप्शनपैकी पहिला ऑप्शन आहे की अधूनमधून, मधून मधून हा जो शब्द आहे तर अगोदर मधून आला, नंतर मधून जशाला तसा आला, म्हणून हा पूर्णभेस्त आहे. त्यानंतर हळूहळू शब्द तसाच, हळू शब्द परत आला पूर्णभेस्त, पैसा शब्द परत आला पैसाच पैसा पूर्णभेस्त. म्हणून या ठिकाणी जे अर्धा मुर्दा हे जे ऑप्शन आहे तर हे अंशभेस्त असं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, खालीलपैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा.
आता कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखत असताना कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर वाक्यामध्ये कर्म असते, त्यानंतर कर्म ही कधीही प्रथमांत असते आणि वाक्यातील जे क्रियापद आहे हे कर्मानुसार बदलते. म्हणून या चार ऑप्शनपैकी जर आपण योग्य ऑप्शन बघितला तर यामध्ये माहिती देत असताना जे या प्रयोगाचं उत्तर आहे ते आहे सचिनने शतक काढले. यामध्ये माहिती देत असताना याचं जे उत्तर आहे तर सचिननं शतक काढले अशा प्रकारचं आहे. म्हणजे यामध्ये काढणारा कोण आहे? सचिन. काय काढले तर शतक काढले. आता यामध्ये मोड धातू जो आहे तर हा मोड धातू या ठिकाणी सकर्मक अकर्मक दोनही अर्थाने वापरला जातो. इथं मोडणारी काय आहे तर बॅट आहे. लक्षात ठेवा, सचिनची बॅट मोडली. मग सचिनने बॅट मोडली म्हणल्याच्या नंतर वाक्य थोडं बदललं असतं, परंतु या ठिकाणी माहिती देत असताना सचिनची बॅट मोडली म्हणल्याच्या नंतर मोडणारी काय आहे तर बॅट, म्हणजे वाक्याचा जो कर्ता आहे या ठिकाणी तर वाक्याचा कर्ता इथं बॅट असेल. त्यानंतर बघा, सचिनचा चेंडू सीमापार गेला. जाणारा काय आहे तर तो आहे चेंडू. त्यानंतर सचिनने शांत खेळावे. इथं क्रिया काय झालेली आहे? शांत खेळण्याची. आणि क्रिया कोणी केलेली आहे? सचिनने केलेली आहे. म्हणून माहिती देत असताना याचं उत्तर जर काय आहे, सचिननं शतक काढले. म्हणजे या ठिकाणी वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय असल्या कारणामुळं कर्तरी तर होत नाही, कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाही, म्हणून कर्मणी प्रयोग. त्यानंतर धातू साधित यास दुसरे नाव कोणते? तर धातू साधित म्हणल्याच्या नंतर आपण जे व्याकरण आहे हे व्याकरण संस्कृत भाषेकडून घेतलेलं आहे आणि क्रियापद जे आहे तर या क्रियापदाला क्रिया दाखवून अर्थ पूर्ण करणारा शब्द असतो तो क्रियापदाचा असतो. परंतु तो शब्द वाक्यामध्ये आल्याच्या नंतर फक्त क्रिया दाखवण्याचं काम करेल, अर्थ पूर्ण करणार नाही, त्याला धातू साधित असे म्हणतात. आणि धातू साधित असल्याच्या नंतर जे वाक्यामध्ये धातू साधित असतं ते धातू साधित म्हणजेच आपण त्याला कृदंत असे म्हणतो. म्हणून माहिती देत असताना जे वाक्य आहे, वाक्य बघत असताना वाक्यातील धातू साधित म्हणजे काय, तर धातू साधित म्हणजे वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द. आणि धातू साधिताला प्रत्यय लागला तर प्रत्यय लागल्याच्या नंतर ते शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत असतं, ते क्रियापद असते. म्हणजे ज्या ठिकाणी माहिती देत असताना याचं जे उत्तर आहे तर ते पूर्णपणे कृदंत असे आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, आजची पूजा चांगली झाली या वाक्यात आलेल्या विशेषणाचे प्रकार ओळखा. आता विशेषण कोणतं आहे तर पूजा या शब्दाबद्दल अधिकची माहिती सांगणारा शब्द कोणता आहे तर तो आहे चांगली. या ठिकाणी माहिती देत असताना पूजा कशी झालेली आहे? चांगली झालेली आहे. म्हणजे विशेषणाचा शब्द हा पूर्णपणे नंतर आलेला आहे, म्हणून त्याला विधी विशेषण असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे आपल्याला. पुढील क्वेश्चन आहे की पुढे प्रत्येक म्हणीच्या खाली दुसऱ्या चार म्हणी दिल्या आहेत, त्यापैकी अर्थाच्या दृष्टीने मूळ म्हणीशी जास्त जुळणारी म्हण निवडा. एकादशीच्या घरी शिवरात्र, म्हणजे एकादशीच्या घरी शिवरात्र म्हणजे काय? दुष्काळात 13वा महिना. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, खालील जोड शब्दातील पर्यायी उत्तरातील कोणत्या पोट शब्दाचे उत्तर बरोबर आहे? म्हणजे संधीचा शब्द आहे आणि संधीचा शब्द असल्याच्या नंतर या ठिकाणी विग्रहाचे पर्याय दिलेले आहे. वात्र अधिक पती, वाड अधिक पती, वाक अधिक पती आणि वाघ अधिक पती. या ठिकाणी बघा, वाघ अधिक पती हा पर्याय आहे आणि हा पर्याय असल्याच्या नंतर जर आपण उत्तर बघितलं तर उत्तर बघित असताना जर एखाद्या शब्दाची आपण फोड केली, फोड केल्याच्या नंतर त्याची जर फोड वाघ अधिक पती अशी झाली म्हणजे अगोदरचा शब्द आहे ग, नंतरचा शब्द आहे प. आणि यामुळे काय होतं, जर एखाद्या व्यंजनाच्या पुढे, म्हणजे व्यंजन म्हणजे कोणतं, हे कठोर व्यंजन आहे आणि याच्या पुढे कुठलंही जर व्यंजन आले तर व्यंजन आल्याच्या नंतर परंतु या ठिकाणी ग कोणता आहे तर ग आहे मृदू आणि ग हे मृदू असल्या कारणामुळं ते जागा बदलते आणि जागा बदलत असल्या कारणामुळं ते मृदू असल्याच्या नंतर ते त्याच्या गटातले कठोर व्यंजन बनते. मग ग कोणत्या गटामध्ये आहे तर ग आहे क गटामध्ये, म्हणजे ग बदलून कोणाची जागा घेतो, कची जागा घेतो. म्हणून वाघ अधिक पती असा शब्द बनतो. म्हणून या ठिकाणी जो उत्तराचा पर्याय आहे वाघ अधिक पती, तर या ठिकाणी ग अधिक प आणि ग त्याची जागा बदलून कोणाची जागा घेतो, कची. मग अर्धा क अधिक प अशा प्रकारचं शब्द बनतं आणि क आणि प एकत्रित आल्याच्या नंतर मग एकत्रित शब्द बनतो त्यांचा वा प ती. अशा कारणामुळे या ठिकाणी ही जी संधी आहे व्यंजन संधीमध्ये प्रथम, तृतीय आणि अनुनासिक संधी, मग यामध्ये ही आहे प्रथम व्यंजन संधी, वाघ अधिक पती बरोबर वाक्पती. त्यानंतर पुढील आपल्याला शब्द बघायचा आहे खान तशी माती. खान तशी मातीच म्हणजे बाप जैसा बेटा. खान तशी माती या प्रश्नाचं जर आपण उत्तर बघितलं तर उत्तर काय आहे? बाप जैसा बेटा. त्यानंतर वाक्याचा काळ ओळखायचा आहे. मी नदीकाठी खेळत असतो. तर मी नदीकाठी खेळत असतो म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी क्रियापद आहे असतो आणि असतो क्रियापद असल्याच्या नंतर हा वर्तमान काळामधील सध्याची क्रिया दाखवत आहे आणि वर्तमान काळामधली क्रिया दाखवत असल्याच्या नंतर वर्तमान काळामधली ही नियमित घडणारी क्रिया आहे. मी नदीकाठी खेळत असतो म्हणजे अगोदर खेळायला सुरुवात केलेली, सध्या खेळत आहे आणि यानंतरही खेळणार आहे. म्हणजे वर्तमान काळातील एखाद्या क्रियेची जर रीत दाखवली तर त्याला म्हणलं जातं रीती वर्तमान काळ. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. उपमेय असूनही हे उपमेय नाही तर उपमानच आहे असे सांगितले तेव्हा अलंकार कोणता होतो? आता यामध्ये उपमेय लपवून ते उपमानच आहे असे जर दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणजे लपवले असेल तर त्याला अपनहुती अलंकार असे म्हणतात. म्हणजे अपनहुतीमध्ये काय सांगितलं जातं? उपमेय लपवलं जातं. म्हणजे उदाहरण सांगायचं जर झालं तर न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, म्हणजे उपमेय लपवून असून पण ते लपवलं जातं आणि ते उपमेय नसून ते उपमान आहे असं सांगितलं जातं. म्हणजे उपमेय लपवायचं आणि वाक्यात उपमेय नाही असं सांगायचं, परंतु ते उपमानच आहे असं त्याचा भास केला जातो. म्हणून आपण काय म्हणतो, न हे नयन, हे नयन नाही आहे तर पाकळ्या उमलल्या सरोजातील, म्हणून त्याला अपनहुती अलंकार असे म्हणतात. त्यानंतर जो श्लेष अलंकार आहे तर श्लेष अलंकारामध्ये शब्द एक असतो परंतु अर्थ दोन असतात. म्हणजे आपण वाक्य देत असताना वाक्य काय सांगितलं समजा की का हो शरदराव तुम्हाला सुपारी लागते का? मग लागते तर का खाता? म्हणजे सुपारी पाहिजे का एका अर्थाने, आणि दुसरा अर्थ काय आहे, जर सुपारीमुळे जर त्रास होत असेल तर तरी पण तुम्ही का खाता, अशा प्रकारचे वाक्य असतात. म्हणजे शब्द एक अर्थ दोन.
किंवा मग आपण म्हणतो की श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. जर श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी असेल, परंतु शिशुपाल नवरा असेल तर मी न वरी, अशा प्रकारचे शब्द असतात. किंवा आपण म्हणतो शंकरास पूजले सुमनाने. सुमन म्हणजे चांगले मन किंवा सुमन नावाची एक व्यक्ती. म्हणजे या ठिकाणी शब्द एक असतो, अर्थ दोन असतं. इथं उपमेय लपविलेले असतात. त्यानंतर यमक अलंकारामध्ये ठराविक ठिकाणी शब्दाची चमत्कृती झाल्यामुळे भाषेला जो लयबद्धपणा आला असतो त्याला यमक असे म्हणतात. मग यमकमध्ये आपण वाक्य बघितलं असेल की सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मातीचा ना झडो, विषय सर्वता नावडो, अशा प्रकारचे वाक्य. आणि दृष्टांत अलंकारामध्ये दाखला दिलेला असतो. म्हणजे दाखला म्हणजे काय, एखादं उदाहरण दिलं जातं. उदाहरण म्हणजे काय, लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोरो त्यासी अंकुशाचा मार, अशा प्रकारे दृष्टांत अलंकारामध्ये दाखला दिलेला असतो, उदाहरण दिलेलं असतं. यामध्ये आपण होती अलंकार ये याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा पुढील क्वेश्चन आहे की पुढीलपैकी अनेक वचनी शब्द ओळखा. अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे, तर म्हणजे तीन शब्द एक वचनी आहे. जर आपण फूल शब्द जर बघितला तर फूल शब्द जो आहे तर याचं अनेक वचन फूल म्हणल्याच्या नंतर फुले होतं. मूल आहे तर मुलाचं अनेक वचन मुले होतं, म्हणजे हा शब्द एक वचनात आहे, मूल अनेक वचन मुले. फूल एकवचनी आहे, अनेक वचनी फुले. जळू अनेक वचन जळवा, शब्द एक वचनात आहे, म्हणजे हे तिन्ही शब्द एक वचनात आहे, हा शब्द अनेक वचनी आहे. म्हणजे या ठिकाणी मोती हे नाव आहे, मोती, आणि मोतीचं अनेक वचन मोते किंवा मोती असं होतं. म्हणून हा जो शब्द आहे मोती अनेक वचनी मोती किंवा मोती अनेक वचन काय होतं मोते, म्हणून अनेक वचनी शब्द आहेत. पर्याय नंबर जे आहे तर पर्याय नंबर 2. त्यानंतर आपल्याला पुढील क्वेश्चन बघायचा आहे. पुढील क्वेश्चनमध्ये बघा, विभक्ती प्रत्यय लागूनही सामान्य रूप न झालेला शब्द ओळखायचा आहे. म्हणजे विभक्ती प्रत्यय लागले परंतु त्याचं सामान्य रूप झालं नाही, बदलला नाही. बदलला नाही म्हणजे कसं बघा, आता पहिला ऑप्शन आहे शब्दाने. मग शब्दाने म्हणल्याच्या नंतर शब्द असा शब्द आहे परंतु त्याला प्रत्यय लागला नाही आणि त्याचं सामान्य रूप झालेलं आहे शब्द न राहता शब्द झालेला आहे, म्हणून हा अगोदरचा जो शब्द आहे हा बदललेला आहे. यानंतर बघा, शब्द शब्दांनी हा विभक्तीचा प्रत्यय लागला तर शब्द शब्दामध्ये बदल झाला, त्याचं सामान्य रूप झालं शब्दा.
तसं समजा दुसरं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण काय आहे? गाढवाला, म्हणजे गाढव हा शब्द आहे आणि प्रत्यय काय लागलेला आहे? गाढवाला. आणि या ठिकाणी प्रत्यय लागलेला जो शब्द आहे ला, तर तो जर बाजूला केला तर गाढव या नामाचे सामान्य रूप झालेलं आहे गाढवा, म्हणजे शब्द काय झाला? बदलला. तसं झाड शब्द आहे आणि झाड शब्दाला प्रत्यय लागल्याच्या नंतर या ठिकाणी शब्द तयार झालेला आहे झाडावर. आणि झाडावर म्हटल्याच्या नंतर अगोदरचा शब्द आहे झाड आणि त्याचा शब्द तयार झालेला आहे झाडा, म्हणजे सामान्य रूप बदललेला आहे. परंतु या ठिकाणी जो गुरु शब्द आहे त्याला ला प्रत्यय लागलेला आहे. जर ला प्रत्यय बाजूला केला तर गुरु नंतर सामान्य रूपामध्ये तो गुरुच राहिलेला आहे. म्हणजे विभक्ती प्रत्यय लागूनही सामान्य रूप न झालेला शब्द कोणता आहे? तर तो आहे गुरुला. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, त्याने भिकाऱ्याला पैसा दिला या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रयोग कोणत्या विभक्तीचा आहे? आता भिकाऱ्याला पैसा दिला म्हणजे या ठिकाणी दान आणि भेटीचा संबंध आहे आणि दान आणि भेट म्हणल्याच्या नंतर आपल्याला माहीत आहे विभक्ती कोणती होती? चतुर्थी विभक्ती. दान आणि भेटीचा संबंध असेल तर त्यावेळेस त्याला म्हटलं जातं चतुर्थी विभक्तीचा पर्याय आहे तो. म्हणून या ठिकाणी चतुर्थी विभक्तीमध्ये प्रत्यय कोणते लागतं ते पण आपल्याला माहिती. एक वचनामध्ये स ला ते आणि अनेक वचनामध्ये स ला ना आणि ते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, रमाबाई स विभक्तीचाच आहे हा पण पर्याय. रमाबाईस म्हणल्याच्या नंतर प्रत्यय लागलेला आहे स आणि स प्रत्यय लागल्याच्या नंतर या ठिकाणी प्रत्यय लागलेला जो शब्द आहे तो विभक्ती प्रत्यय ओळखायचा आहे. आता स म्हटल्याच्या नंतर आपण आताच बघितलं काय आहे, तृतीया, सलाते सलानाते. तृतीयामध्ये निईशी निईशी, चतुर्थीमध्ये सलाते सलानाते, परंतु दान आणि भेटीचा संबंध असतो. पंचमीमध्ये शब्द असतात, पंचमी विभक्तीमध्ये ऊनहून, अनेक वचनामध्ये ऊनहून. ठीक, खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, सूत या नामापासून विशेषण बनविताना पुढीलपैकी कोणता साधक प्रत्ययाचा वापर होणार आहे? म्हणजे सूत शब्द आहे त्याचा आपल्याला या नामापासून काय करायचं आहे, विशेषण तयार करायचं आहे. प्रत्यय लावत असताना प्रत्यय कोणकोणते लावणार आहे आपण? चारपैकी अ लावायचा, इत लावायचा, आई लावायचा का ई लावायचा आहे. म्हणून या ठिकाणी हा जो सूत शब्द आहे तर सूत शब्दाला प्रत्यय लागणार आहे ईत आणि सूत शब्द आहे त, तमध्ये ऑलरेडी अ आहे. जर ई प्रत्यय लागला तर याला येणारा दुसरी वेलांटी, म्हणून या ठिकाणी सूतचं विशेषण बनणार आहे सुती. म्हणजे एखादं कापड आहे परंतु कापडाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द कोणता आहे? सुती, म्हणजे सुती कापड.
यामध्ये माहिती देत असताना नामाबद्दलचा अधिक माहिती सांगणारा शब्द विशेषणाचा असतो आणि सूत या नामापासून विशेषण बनवताना आपण ई प्रत्यय लावलेला आहे, त्यामुळे शब्द झालेला आहे सूती. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, रखरख हा शब्द पुढीलपैकी कोणत्या गटातील आहे? रख हा शब्द परत आलेला आहे, रख आणि त्यानंतर रख म्हणजे हा शब्द कसा आहे तर पूर्णव्यस्त आहे. पूर्णव्यस्त म्हणजे एखादा शब्द अगोदर आला पुन्हा जशाला तसा आला तर त्याला म्हटलं जातं पूर्णव्यस्त. त्यामध्ये थोडा बदल झाला तर त्याला अंशव्यस्त असे म्हणतो. त्यानंतर नादानुकरण वाचक म्हणजेच या ठिकाणी एखादा शब्द असतो तो शब्द आपल्याला नाद तयार करू देतो आणि नाद तयार करत असल्याच्या नंतर तसे शब्द असतात तुमचे नादानुकरणवाचक. प्रत्यय घटित शब्द म्हणजे शब्द जो आहे तर त्याला प्रत्यय लागलेला असतो आणि प्रत्यय लागल्याच्या नंतर त्याला आपण म्हणत असतो प्रत्यय घटितचा शब्द. प्रत्यय घटित, प्रत्यय साधित. अगोदरचं एखादं नाम आहे आणि नाम असल्याच्या नंतर त्यांना दुसरा शब्द काय होतो, प्रत्यय लागतो. त्यानंतर हा जो 47 नंबरचा क्वेश्चन आहे, रख रख हा शब्द कोणत्या गटातील आहे तर तो आहे पूर्णव्यस्त. त्यानंतर अंशभ्यस्त शब्द असेल तर अंशभ्यस्त शब्दामध्ये बदल झालेला असेल. बदल झालेला असेल म्हणजे आपण आत्ताच शब्द बघितला होता या अगोदर अर्धा मुर्दा. अर्धा मुर्दा म्हणल्याच्या नंतर शब्द कसा आहे तर तो आहे अंशभ्यस्त आहेत. यामध्ये माहिती बघत असताना याचं उत्तर आहे पूर्णव्यस्त. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, प्रत प्रति कडे लागे हे शब्दयोगी अव्ययाचे प्रकार कोणते? आता शब्दयोगी अव्ययाचे प्रकार बघत असताना या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहे, परिमाण, विरोध, दिक आणि संबंधवाचक. यामध्ये माहिती बघत असताना जे प्रत प्रति कडे लागे हे काय करत आहे, समोरची दिशा दाखवतात आणि समोरची दिशा दाखवत असल्या कारणामुळे त्यांना म्हणतो आपण दिकवाचक. दिकवाचक जे असतात तर दिकवाचकमध्ये काय केलं जातं, समोरची दिशा दाखवण्यासाठी जे शब्द वापरले असतात ते शब्द असतात प्रत प्रति कडे लागे, म्हणजे या ठिकाणी दिशादर्शक म्हणून यांचा वापर केला जातो. म्हणून शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे दिकवाचक. दिकवाचक जे शब्दयोगी अव्यय आहे तर अशा प्रकारे आपण त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आता जे पुढचे जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनची माहिती बघत असताना बघा, परिमाण. आता परिमाण म्हणल्याच्या नंतर एखादी जी क्रिया आहे तर ती क्रिया शब्दयोगी अव्ययामध्ये नामाला दुसरा एखादा शब्द जोडणार आहे. मग कोणता शब्द जोडतो? परिमाणमध्ये भर शब्द लागतो. मग भर लागल्याच्या नंतर तो शब्द बनला म्हणजे शब्दयोगी अव्ययांचा प्रकार. परिमाणवाचकमध्ये कोणते शब्द असतात? भर. विरोधवाचकमध्ये शब्द कोणते आहे? विरुद्ध, विन, उलट, उलटे असे शब्द असतात. संबंधवाचकमध्ये विषयी, विषयी, संबंधी असे शब्द असतात. म्हणून या ठिकाणी प्रतप्रतीकडे लागे हा जो अव्ययाचा प्रकार आहे शब्दयोगी अव्ययाचा, तर हे शब्द कशामधले आहे? द्विकवाचकमधले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, मी सध्या एक कादंबरी लिहित आहे. मग या ठिकाणी माहिती बघत असताना आहे हे क्रियापद आहे म्हणजे वर्तमान काळ, आणि वर्तमान काळ असल्या कारणामुळं वर्तमान काळामधली जी क्रिया आहे सध्या कशी आहे, तर सध्या क्रिया अपूर्ण आहेत. म्हणजे मी सध्या एक कादंबरी लिहित आहे म्हणजे लिहिण्याची क्रिया अजूनही अपूर्ण आहे. म्हणून या ठिकाणी जे उत्तर आहे ते उत्तर आहे वर्तमान काळातील अपूर्ण क्रिया म्हणल्याच्या नंतर अपूर्ण वर्तमान काळ. यामध्ये माहिती देत असताना भविष्यकाळामधली क्रिया येणाऱ्या काळी घडते, भूतकाळामध्ये होऊन गेलेल्या काळाची क्रिया आहे. रीती भूतकाळामध्ये जर वाक्य दिलं तर क्रियापद सहसा असे, अशी अशा प्रकारचे असतात. म्हणजे आपण म्हणतो ती नदीकाठी खेळत असे, म्हणजे रीती भूतकाळ. आणि अपूर्ण वर्तमान काळामध्ये क्रिया होत सध्याच्या काळी मध्ये सध्या होत आहे आणि कशी आहे? अपूर्ण आहे, म्हणून अपूर्ण वर्तमान काळ. त्यानंतर पुढील वाक्य बघा, तुझ्या भेटीने खूप आनंद झाला. या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य तयार करा. आता उद्गारार्थी वाक्य म्हणल्याच्या नंतर मानवी मनातील उत्कट भावना आहे आणि यामध्ये चार पर्यायापैकी बघा जे चार पर्याय आहे तर चार पर्यायाची माहिती बघत असताना यामध्ये उद्गारवाचक कुठला शब्द दिलेला नाही. आणि त्यानंतर नंबर 1चा आहे वा तुझ्या भेटीने काय आनंद झाला, अशा प्रकारचं हे वाक्य आहे. म्हणून तुझ्या भेटीने खूप आनंद झाला या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य काय आहे, तर नंबर 1 वा तुझ्या भेटीने काय आनंद झालेला आहे. म्हणजे मानवी मनातील उद्गार, व्यक्ती भेटल्याच्या नंतर लगेच वा हे शब्द तोंडातून बाहेर पडलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उद्गारवाचक जे शब्द आहे तर ते पूर्णपणे केवळ प्रयोगी अव्ययामध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे नंतर लगेच वाच्यानंतर. म्हणून अशा प्रकारे हा नंबर 1चा याचा ऑप्शन आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पोलीस भरतीसाठी हे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे जे स्पष्टीकरणासहित आपण सांगितलेले आहे. चॅनलवरती अशाच प्रकारचे भरपूर क्वेश्चन आहे आपल्याला. तर आपण चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. चॅनलवरती अशा प्रकारचे जे प्रश्न आहे ते प्रश्न बघा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.